त्यांच्याकडनं ॲडमिट होण्याच्या अगोदर काही प्रकारच्या माहितीकडे त्यांनी गेलं पाहिजे आणि ती माहिती करून घेतली पाहिजे.
हं.
त्यांनी अनेकदा खरंच हे रिहॅब काय आहे याचं सुद्धा निरीक्षण करायला काही हरकत नाही, कारण कुठलंही चांगलं रिहॅब ही मुक्तता देतच.
करेक्ट.
म्हणजे की जरूर तुम्ही या, तुम्ही पहा आमचं रिहॅब कसं आहे, त्या ठिकाणचे थेरपीज चाललेले असतात, त्या कदाचित तुम्ही लांबनं का होईना पाहू शकाल, त्याच्यामध्ये कदाचित तुम्हाला जाता येणार नाही, परंतु या प्रकारचं निरीक्षण करायची मुक्तता निश्चित चांगली रिहॅब जी असतात ती देतातच.
हं. हं. हं.
हां, तर त्यामुळे ज्यांना ज्यांना याविषयीची माहिती करून घ्यायची आहे त्यांनी जरूर अशा व्यसनमुक्ती केंद्राशी संपर्क करायला काही हरकत नाही आहे त्याच्यामध्ये, किंवा व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये भेटून सुद्धा याविषयीची चर्चा किंवा सल्ला घेता येणं शक्य आहे की अशा वेळेला काय करता येणं शक्य असतं.
ओके.
पुष्कळदा ज्या ज्या ठिकाणी माणसं काम करत असतात त्या काम करणाऱ्या लोकांना सुद्धा हे समजून सांगता येणं शक्य असतं, गरज पडली तर, की ही ट्रीटमेंटची गोष्ट कशी आहे आणि त्याच्यासाठी हा काळ कसा द्यावा लागणार आहे आणि त्यामुळे त्याला तुमची जर मदत होत असेल तर हा माणूस चांगला आहे, तो त्यातनं आपण बाहेर काढता येईल, आपल्याला आपल्याला मदत करता येणं शक्य आहे.
ओके. हं.
माझा असा अनुभव आहे अनेक वर्षांचा की अनेकदा अल्कोहोलिक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये फार उत्तम काम करत असतात आणि त्या कंपनीला किंवा त्या संस्थेला हवी असणारी ती माणसं असतात.
हं. बरं.
त्यांना एकच तक्रार असते ती म्हणजे हा व्यसन करतो आणि त्यामुळे हा मला हा दांड्या मारतो, कामावरती येत नाही किंवा काम चांग त्यामुळे काम चांगलं करत नाही.
हं.
तो जर बरा झाला, चांगला झाला तर त्यांना तो हवा असतो, कारण त्यांच्या चांगल्या काम करणाऱ्यांपैकी तो एक असतो किंवा संस्थेला किंवा कंपनीला मदत करणारा असतो, कसं कंपनीला फायदा करून देणारा असतो.
हं. बरोबर.
त्यामुळे शक्यतो बऱ्याच कंपन्या त्याच्या मदतीला तयार असतात, असा माझा अनुभव आहे.
ओके. ओके.